मुर्तिजापूर रेल्वे स्थानकावर पिण्याच्या पाण्याकरता प्रवाशांची भटकंती. अकोला जिल्ह्यातील मुर्तिजापूर रेल्वे स्थानक महत्त्वाचे असून या स्थानकात जंक्शनचा दर्जा आहे. मात्र ऐन उन्हाळ्याच्या तोंडावर असलेली प्रवाशांची तुफान गर्दी, यात रेल्वे स्थानकावर पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नसल्याने प्रवाशांच्या घशाला कोरड पडलेली असताना पाणी बॉटल घेण्यास भाग पडत असल्याने सर्वसामान्यांच्या खिशाला कात्री लागत आहे. मध्य रेल्वेचा भुसावळ विभागातील मुर्तिजापूर रेल्वे स्थानकावर मुंबई, Pune, नागपूर, अहमदाबाद, दिल्ली, हैदराबादसह बाहेरगावी जाण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी असते. दरम्यान सध्या उन्हाळ्याच्या सुट्ट्यामुळे रेल्वे स्थानकावरील 1 व 2 फलाट प्रवाशांच्या गर्दीमुळे फुलून गेलं असल्याचं चित्र आहे. लहान मुलांपासून ते वयोवृद्धांपर्यंत सर्वांचीच तुफान गर्दी रेल्वे स्थानकावर पाहावयास मिळते. मात्र रेल्वे स्थानकावर साधे पिण्याच्या पाण्याचीही व्यवस्था नसल्याने प्रवाशांची पिण्याच्या पाण्याकरता भटकंती होत असून नाईलाजास्तव प्रवाशांना खिशास कात्री लावून पाणी बॉटल विकत घ्यावी लागते. यामुळे प्रवाशांमध्ये मात्र रेल्वे प्रशासनाबाबत संताप व्यक्त होत आहे. अकोला जिल्ह्यासह मूर्तिजापूर शहरात दिवसेंदिवस तापमानाचा पारा वाढतच जात आहे. त्यामुळे उन्हाच्या झळांचा मारा मूर्तिजापूरकरांना बसत असून रेल्वे प्रवासात प्रवाशांना घामाच्या धारा लागलेल्या असतात. या कडाक्याच्या उन्हात तहान मोठ्या प्रमाणात लागते. मात्र मूर्तिजापूर ते रेल्वे स्थानकावर पानपोई वाटत वेंडिंग मशीन बंद असल्याने थंडगार पाणी पिण्यासाठी प्रवाशांना रेल्वे स्थानकावर वणवण करावी लागत आहे. रेल्वे स्थानकावर पिण्याच्या पाण्याचं नळ बसवण्यात तर आलेत, मात्र त्यात पाणी येत नसून संपूर्ण स्थानकावरील पिण्याच्या पाण्याचे नळ फक्त शोभेचे वस्तू बनलं असल्याचं प्रवाशांचं बोलणं आहे. गेल्या काही वर्षांपूर्वी रेल्वे प्रशासनाच्या वतीने थंडगार पाणी पिण्यासाठी IRCTCने उपलब्ध करून दिलेल्या वॉटर वेंडिंग मशीन धूळ खात पडले. मध्य रेल्वेच्या बहुतांश रेल्वे स्थानकावर पानपोईची सुविधा आहे, मात्र काही पानपोई पाण्याअभावीच उभे आहेत. प्रतिनिधी सिद्धार्थ तायडेसह ब्युरो चीफ प्रतीक कुरेकर, Surya Marathi news, Akola.
Shegaon. हां.
काय सांगाल?
उन्हाळ्याचे दिवस आहे, रेल्वे स्टेशन पाहायची सोय काहीच नाही आहे.
पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नाही आहे.
हो.
त्यामुळे तुम्हाला काय
हो, विकत घ्यायला लागतं.
म्हणा पाण्याची सोय पण नाही आहे इथे आणि पाण्याची बॉटल विकत घ्यावं लागत.
सांगाल?
पिण्यासाठी पाणी नाही बा, रेल्वे स्टेशनवर काही सुविधा नाही आहे. आमचे लहान छोटे छोटे लेकरं आहेत आमच्यासोबत. आम्ही काय करावं? पाणी विकत घ्यायला लागते आम्हाला.
रेल्वे स्टेशनवर पाहिलं का तुम्ही, पाणी चालू आहे का?
पाणी पाहायला पाणी नाही आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.